गगनगिरी फाउंडेशनच्या वतीने श्री भगवंत जन्मोत्सवानिमित्त श्री भगवंत मंदिरामध्ये महाप्रसादाचे वाटप. श्री भगवंत जन्मानिमित्त बार्शी येथील श्री गगनगिरी फाउंडेशनच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर शीतल बोपलकर, ॲडव्होकेट राजश्रीताई तलवाट डमरे, भूमिका डमरे, बाळासाहेब डमरे, शरद ताकभाते, आर टी माने, बबन पाटील, मयूर घायतिडक, आप्पा थिटे, आकाश नवले, संतोष घाडगे, जीवन माळी, आकाश लोंढे, सिद्धू चांदणे, सौदागर कदम, सुखदेव दिवटे, त्याचबरोबर गगनगिरी फाउंडेशनचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रत्येक वर्षी या महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असल्याचे गगनगिरी फाउंडेशनचे बाळासाहेब डमरे यांनी हिंदवी समाचार समाचारशी बोलताना सांगितले.